नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Suryakant Pagare, Wilwood chemical limited company प्रतिनिधी. आज आपण बापूभाऊ निकम यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. तर अ, टोमॅटोच्या प्लॉटमध्ये त्यांच्या पांढऱ्या माशीचं प्रमाण हे सगळ्यात जास्त होतं. तर आपण त्यांना इन्स्टाएक्स आणि बायोक्झाम या दोन प्रोडक्टचा डेमो दिला, तर कशा प्रकारचे रिझल्ट आले त्यांना आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
मी बापू निकम, धारणगावीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आपले मित्र पगार सर, मी यांना आपल्या प्लॉटवर पांढऱ्या माशीचा खूप प्रादुर्भाव असल्यामुळे मी त्यांना कॉल केल्यानंतर त्यांनी ते इथं प्लॉटवर आल्यानंतर त्यांनी मला एका पंपाचा एक डेमो दिला, युलेट कंपनीचा बायोक्झा आणि इन्स्टाएक्स. त्या डेमो दिल्यानंतर मला ह्या औषधाचे दोन तासात पांढरी माशी मेली. दोन तासामध्ये मला खूप छान रिझल्ट आले. इन्स्टाएक्स आणि बायोक्झा हे फवारल्यानंतर मला या पाच गल्ल्यांना फवारल्यानंतर मला कुठेही पांढरी माशी आढळली नाही आणि बाकीच्या ज्या गल्ल्या आहेत तिथं अजूनही मला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाटतोय. पांढऱ्या माशीसाठी खूप फवारण्या केल्या, पण त्या कीटकांना त्याची सवय झाली की काय, पण ते त्याला बाकी काही रिझल्ट आला नाही. आले हे मला एकदम खूप युनिक वाटलं. शंभर टक्के रिझल्ट आहे. मी स्वतः वापरलेलं आहे. पांढऱ्या माशीला रिझल्ट काय असता मी डोळ्यानं बघितलेले.
बायोक्झाम आणि इन्स्टाएक्स हे दोन प्रॉडक्ट विलूड कंपनीचे पेटेंटेड मॉलिक्युल आहेत. थ्रिप्स, तुडतुडे, मावा, फुलकिडे, पांढरी माशी या सगळ्या किडीसाठी हे दोन औषधं एकदम चांगल्या पद्धतीने काम करतायत. यांनी वापरलेले तुम्ही पण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये वापर करा आणि आपल्या टोमॅटोचं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.